हॅलो गाईज, तर आता वाजले आहेत सकाळचे अकरा आणि आज ना मी नाश्ता काही बनवलेला नाही आणि केळी सफरचंद होते ना, मग तेच खाऊन घेतले होते अंशूने आणि मी, चहा बिस्किटं बस. तर कारण आहे ना मग नंतर भूक लागत नाही उन्हाळ्याची. तर इथं मी कढईमध्ये जिरं, मोहरी, लसूण, कांदा, टोमॅटो आणि नंतर मसाले टाकले, आपले बेसिक मसाले. नंतर ही कोथिंबीर आणि से शेंगदाण्याचा कूट. तर असं अशी मी चटणी केली. भाज्या असून पण आहे ना, अंशूने आज मला चटणी बनवायला लावली, कारण तो काय करतो, पोळी घेतो, मग तव्यावर तो कडक पोळी करून मग ही चटणी लावून मग असं खातो तो रोल करून. तर त्याला चटणी पोळी खायची होती आज, तर तो म्हणे चटणीच बनव. मग तर आम्ही दोघंच राहतो ना, अंशून मग मी, तर आम्ही दोघं जेव्हा राहतो तेव्हा त्याला जे आवडतं ना तेच बनवते मी. आणि त्रिशासाठी भात केला होता आणि हे आहे आमचं आजचं सिम्पल जेवण. तर मी दाखवते, हे बघा त्रिशा आणि अंशू पुढे किती मस्ती करत आहे.
थप्पड़ मार रही है तो ए चाटा मार रही. कुचक कुचक कुचक.
दीदीला.
मेरे घर में आके मेरे को चाटे मारती थी. अरे गैस निकालू. माई बचून बचून गेली बिल्ली. तेरे को ये मेरी बस देखनी है.
तर दोन तीन दिवस आधी ना आमच्या इथं जेवणाची ऑर्डर होती. तर हे ना भाज्या उरल्या होत्या, काही मसाले, तेल, तर असं उरतं ना मग मला ठेवायचा खूप प्रॉब्लेम येतो, कुठं ठेवायचं, कारण ऑलरेडी आम्ही दोघंच होतो आणि माझ्या मिस्टरांनी त्याच्या आदल्या दिवशी भाज्या आणल्या होत्या. कोबी, लिंबू पण आहेत, अजून भोपळा, दुधी, गाजर, कोबी होती, फ्लावर होती, अजून अजून शिमला मिरची, गिलके तर होते त्या दिवशी. तर आता जागा नाही आहे तर म्हटलं कुठे ठेवू. तर आणि हे बघा, हे कांदे, सोललेले कांदे सगळे उरले होते ना, मग ते सगळं घरी घेऊन येतात. तर हे मसाले डब्बे, डब्यांमध्ये काहीच जागा नाही आहे, तर मग मी या बॉक्समध्ये ठेवून दिले. शेंगदाण्याचा कूट पण उरला होता, फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण डब्यामध्ये पण मुंग्या होतात. आणि याच्यात तेल आणि बासमती तांदूळ.